जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील वस्त्रोद्योग हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा उद्योग आहे. त्यामुळे रोजगार मिळवण्यासाठी राज्यातील आणि इतर राज्यातून अनेक जाती धर्माचे लोक या शहरामध्ये गुण्यागोविंदाने राहतात. परंतु मागे घडलेल्या मिरज दंगलीवेळेस अतिशय संवेदनशील असलेल्या इचलकरंजी शहरामध्ये अनेक ठिकाणी जातीय दंगली भडकल्या होत्या. त्याचे परिणाम आजही कित्येक शहरवासीय भोगतायत. कालांतरानं या जखमेवर फुंकर घातल्याने शहरामध्ये पुन्हा सामाजिक सलोख्याचं वातावरण निर्माण झालं. ही सामाजिक व व्यावसायिक शांतता काही समाजकंटकांना बघवत नाही. त्यामुळे त्यांनी ओवेसीच्या सभेचं आयोजन एकोणतीस सप्टेंबर रोजी जवाहरनगर या भागात केलं. मागे त्यांनी दहा मिनिटं पोलीस हटवा, हिंदूंना संपवता असं चिथावणीखोर वक्तव्य केलं होतं. सध्या नवरात्री व पुढे दिवाळीचा मोठा सण आहे. अशावेळी जातीय सलोखा बिघडविणाऱ्या व्यक्तींच्या सभेस प्रशासनाने परवानगी देऊ नये अशी भावना शहरवासियांची आहे. आधीच यंत्रमाग धारकांचे व्यवसायातील विविध अडचणींमुळे कंबरडं मोडला व पुन्हा दोन हजार नऊ साली झालेल्या दंगलीची पुनरावृत्ती शहरामध्ये होऊ नये, सामान्य व्यावसायिक व शहरवासीय यांमध्ये भरडला जाऊ नये, शहरातील सामाजिक सलोखा अबाधित राखला जावा यासाठी माननीय प्रांताधिकारी सौ, माननीय अपर पोलीस अधीक्षक सौ तसेच पोलीस निरीक्षक सौ शिवाजीनगर पोलीस स्टेशन यांना सदर व्यक्तीच्या सभेस परवानगी नाकारण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते श्री आत्मजित लोखंडे, श्री सचिन हळदे, तेजस राणे, सागर माळी, सुनील वस्त्रे, सुशांत राणे, गणेश पाटील, आशिष कागले, सचिन कोष्टी, विनायक मेहतर, दीपक अष्टेकर, पंकज हनुगरे यांच्यासह यंत्रमाग व्यावसायिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी टायगर रणजित मेहतर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.